एच आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार दुचाकी स्वारास कारचा धक्का देऊन त्यास खाली पाडून त्याच्याकडील दोन लाख रुपये व सतरा हजार रुपयाचा मोबाईल चोरून घेणाऱ्या चोरट्याला तोफकाना पोलिसांनी अवघ्या बारा तासात सापळा रचून शितापीने पकडले या कारवाईत आरोपीकडून पोलिसांनी साडेचार किलो वजनाचा गांजा जप्त केला ही कारवाई नगरकल्याण रोडवर केली याबाबतची माहिती अशी की दिनांक अकरा जून रोजी बोल्लेगाव इथं अविनाश मांडगे यांच्या मोपेड मोटरसायकल वाहनास चार चाकी वाहनाने धडक देऊन त्यांना खाली पाडून चोरट्यांनी त्यांच्याकडील सतरा हजार रुपये किमतीचे मोबाईल हँडसेट व दोन लाख रुपये रोख रक्कम बळजबरीने हिसकावून त्यांच्याकडील चार चाकी वाहनातून पळून गेले या फिर्यादीवरून तोफकाना पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे ब्याण्णव चारशे सत्तावीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे हा गुणा गंभीर स्वरूपाचा असल्याने या गुन्ह्याच्या तपासात तोपकाणा पोलीस तपास करत असताना पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हा गुणा प्रकाश रावसाहेब उमाप वयवर्ष बावीस राहणार सुडकेमळा गणपती मंदिराच्या पाठीमागे बालिकाश्रम रोड अहमदनगर प्रतीक सतीश सुडके वयवर्ष तेवीस राहणार सुडकेमळा नवनाथ मेडिकल जवळ अहमदनगर यांनी व त्यांच्या साथीदारांनी केले असल्याची बातमी मिळाली लागलीच त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता हा गुन्हा त्यांनी तुषार अनिल मोरे वर्ष बावीस राहणार नावहरा राजू कॉम्प्लेक्स जवळ तालुका शिरूर जिल्हा पुणे बादल राजू बोराडे वर्ष एकोणीस राहणार प्रेमदान हडको चिंकू भिंगार दिवे राहणार यांच्या घरात भाडोत्री अहमदनगर ओंकार ईश्वर कोरेकर वर्ष एकोणीस राहणार नावरा कोरेकर वस्ती तालुका शिरूर जिल्हा पुणे यांनी मिळून केला असल्याची माहिती दिली त्यावरून आणखी माहिती घेऊन आरोपीने हे होंडा सिटी क्रमांक एम एच एस सेहेचाळीस एल अडुसष्ट सत्त्याण्णव मधून कल्याण रोडने येणार असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या सूचनेनुसार तोफकाना पोलिसांनी सापळा लावून तुषार अनिल मोरे बादल राजू गोराडे ओंकार ईश्वर कोरेकर हे कल्याण रोड इथं कारसह मिळून आले त्यांच्या कारमधून उग्र कार वास आल्याने त्या कारची झडती घेतली गाडीमध्ये सुमारे साडेचार किलो वजनाचा गांजा नावाचा अंमली पदार्थ मिळून आला त्यावरून तोफकाना पोलीस ठाण्यात एन कायदा कलम आठ क वीस ब क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे व पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील हे करत आहेत पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ओब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशा सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर